पोलीस अधिकाऱ्याने आमदार नितेश राणेंची मस्ती उतरवली. मी असे लईजण बघितलेत, तुला काय करायचे ते कर. ईश्वरपूर, सातत्याने वादग्रस्त वक्तव्ये करून पोलिसांना दमबाजीची भाषा करणारे भाजप आमदार नितेश राणे यांची मस्ती पोलीस अधिकाऱ्यानेच उतरविली. प्रक्षोभक वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करू नका अशी नोटीस देण्यासाठी ईश्वरपूरचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे हे आमदार राणेंकडे गेले. तेव्हा त्यांनी पोलिसांना अरेतुरेची भाषा वापरली. त्यामुळे पोलीस निरीक्षक हारुगडे संतापले. भाषा सांभाळून वापरा. मी असे लईजण बघितलेत. तुला काय करायचे ते कर, असे प्रत्युत्तर देत हारुगडे यांनी राणेंची मस्ती उतरविली. आमदार नितेश राणे हे हिंदू जनआक्रोश मोर्चासाठी सांगलीतील ईश्वरपूर येथे आले होते. राणे यांच्या दौऱ्याला काही संघटनांचा विरोध होता. राणेंना प्रक्षोभक भाषणापासून रोखा अशी मागणी नागरिकांनी पोलिसांकडे केली होती. पोलिसांनीही शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. सभेत प्रक्षोभक वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करू नको अशी लेखी नोटीस राणेंना देण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय हारुगडे आपल्या सहकाऱ्यांसह शासकीय विश्रामगृहावर गेले. नोटीस पाहून नितेश राणेंनी अरेतुरेची भाषा केली. तू कोणाला नोटीस देतोस? त्या मुस्लिमांना नोटीस दे जा. मी नोटीस घेत नाही. दे तिकडे फेकून, अशी एकेरी भाषा राणेंनी पोलिसांना वापरली. वरिष्ठांचा सल्ला घेऊन गुन्हा दाखल होईल. प्रक्षोभक वक्तव्य करून समाजात जाणीवपूर्वक कोणी तेढ निर्माण करत असेल तर त्याला सूचना करणे हे पोलिसांचे कर्तव्य आहे. आम्ही आमचे कर्तव्य पार पाडायला गेलो होतो. ज्यांनी कायदा मोडण्याचा प्रयत्न केला असेल त्यांच्यावर वरिष्ठांचा सल्ला घेऊन गुन्हा दाखल होईल अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी दिली. पोलीस निरीक्षक हारुगडे यांनी नितेश राणेंना सुनावले. राणेंची एकेरी भाषा ऐकून पोलीस निरीक्षक हारुगडे हेही आक्रमक झाले. भाषा सांभाळून वापरा. मी पण असे लईजण बघितलेत. मी नोकरीची पर्वा करत नाही. तुला काय करायचे ते कर, असे हारुगडे यांनी राणेंना सुनावले. त्यानंतर पुन्हा शाब्दिक बाचाबाची होऊन वातावरण तणावपूर्ण बनले होते. तेथे उपस्थित लोकांनी मध्यस्थी केली. आमदार राणेंनी नोटीस स्वीकारली नाही. अन्य वक्त्यांना नोटीस देऊन पोलीस परतले. मात्र, ईश्वरपूरमध्ये पोलीस निरीक्षक हारुगडे यांनी राणेंची मस्ती उतरविली याबद्दल चर्चा होत असून.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.